नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण क्लास थर्ड मराठी वर्कशीट पाहणार आहोत. मुलांची एक्झामची तयारी करून घेण्यासाठी आपण अशा पद्धतीच्या वर्कशीट मुलांच्याकडून आपण सोडवून घेऊया. चला तर मग पहिला क्वेश्चन आहे, सारख्या अक्षराखाली रेघ ओढा. तर सागर आणि सायरामध्ये सारखा अक्षर कोणता आहे? सा हे सारखे अक्षर आहेत. अजय आणि अभयमध्ये अ आणि य हे सारखे अक्षर आहेत. खाऊ आणि देऊमध्ये उ आणि उ हे सारखे अक्षर आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. गोलातील अक्षर जोडून आपल्याला नवीन शब्द बनवायचा आहे. चटई आणि चमचा. आणि नेक्स्ट आहे सायरा आणि सागर, असे हे दोन प्रश्न मी इथे घेतलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण थर्डवाला, वाक्य तयार करून लिहा. तर पहिला आहे ऊस. आता आपल्याला ऊसापासून चादर, लाडू, चटई असे दिलेले आहेत, त्यापासून आपल्याला शब्द बन वाक्य तयार करायचे आहेत. ऊसाची चव गोड असते. चादर, चादरचा कलर लाल आहे. लाडू, लाडू गोड असतो. चटईवर मांजर झोपली आहे. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. नेक्स्ट पाहूया कठीण शब्द. गोजिरे छान, इवलीशी लहान, तुरु तुरु पटपट, दडी मारणे पळून जाणे. नेक्स्ट आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. सशाचे कान कसे असतात? ताट. सशाचे डोळे लाल लाल. सशाचे गाल गुबगुबीत. सशाचे शेपूट इवलीशी. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. रिकाम्या जागा भरा. तोंडावर डॉट डॉट छान मिशा. डॉट डॉट खातो कुरु कुरु. काय खातो? गवत खातो कुरु कुरु. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. असा रे कसा भित्रा तू ससा. ससा कसा असतो? भित्रा असतो ना, मग भित्रा तू ससा. नेक्स्ट आहे डॉट डॉट तुझे लाले लाल, डोळे तुझे लाल लाल. नेक्स्ट आहे जोड्या जुळवा. सशाचे शेपूट इवलीशी, सशाचे गाल गुबगुबीत, सशाचे अंग पांढरे पांढरे. असं आपण एक क्वेश्चन शीट घेऊन आपण मुलांच्याकडून सोडवून घेऊ शकतो, वर्कशीट उजळणी घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.